इन्कलाब, भारत माता की. नमस्कार, मी गजानन पाटील, सामाजिक कार्यकर्ता, युवा संघटनेचा प्रमुख संघटक आहे. सत्तावीस गावातील प्र, प्र, प्रलंबित मागण्यांकरिता हे बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे. देश स्वतंत्र झाला तरी सुद्धा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सत्तावीस गावं आहेत, ती आजही सत्तावीस गावं महापालिकेतून मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याची याचना करत आहेत, परंतु याकडे शासन आजपर्यंत कानाडोला करत आहेत. सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका व्हावी ही मूळ मागणी पूर्वीपासून आहे. यामध्ये मूळ कारण म्हणजे अवाजवी मालमत्ता कर असेल, शेत जमिनीवर आरक्षण असेल आणि होणारा भ्रष्टाचार, याच्यामुळं ही सत्तावीस गावं स्वतंत्र व्हावी ही आमची मूळ मागणी या ठिकाणी आपण केलेली आहे. दुसरी मागणी अशी जी की जे भीषण स्फोट डोंबिवली एम I D सीमध्ये झालं, ते ज्या नुकसानग्रस्तांचा पंचनामे महसूल विभागामार्फत करण्यात आलं, या महसूल विभागात केलेल्या पंचनाम्यानुसार ही नुकसान भरपाई तातडीने देण्यात यावी, नाहीतर प्रोबेस कंपनीसारखं तेरा वर्ष झु झुलत राह राहू नये याकरिता आम्ही शासनाचं लक्ष वेधण्याकरिता हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि तिसरी जी मागणी आहे की सत्तावीस गावातील भूमिपुत्रांनी गरजेपोटीची बांधकामे केलेली आहेत, म्हणजे मूळ म्हणजे गावठाण विस्तार न झाला झाला नसल्यामुळे, तसेच जी नैसर्गिक लोकसंख्या वाढ जी झालेली आहे यामुळे येथील भूमिपुत्रांनी राहती घरे केलेली असेल, या राहती घरांची दस्त नोंदणी सुरू व्हावी ही मागणी आहे. आणि तलोजा मेट्रो प्रकल्पामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना कायम नोकरी मिळावी आणि बांधकाम परवानगीचे निशुल्क परवाना मिळावा याकरिता शासनाचे लक्ष वेधण्याकरिता हे संविधानिक मार्गाने जे आंदोलन सुरू आहे हे बेमुदत आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे संविधानिक मार्ग हे आंदोलन सुरूच राहील.
नामदेव ठाकूर, सोनारपाडा येथील भूमिपुत्र आहे. आम्ही ज्या आज आजपासून जो बेमुदत धरणे आंदोलनाचं बसलेलं कारण म्हणजे स्वतंत्र नगरपालिका मूळ म्हणजे आमची झाली पाहिजे. दुसरं म्हणजे असं की जे आम्हाला गरजेपोटीची काही घरं बांधलेली आहेत आम्ही, त्यांच्या रजिस्टर आणि त्यांची नोंद व्यवस्थित झाली पाहिजे. आणि तिसरा मुद्दा जो आहे आमचा मेन म्हणजे सत्तावीस गावातील जी सदनिकांच्या आपल्या एम I D सीमध्ये जे मागे जो स्फोट झाला त्या जे मयत पावले, जे मृत्युमुखी पाडले त्यांना भरपाई मिळाली पाहिजे प्रथम. आणि दुसरी म्हणजे आमच्या गावकऱ्यांची नाहक जी नुकसान झालेलं आहे, दोन दोन चार चार पाच पाच लाखाचं जे काही नुकसान झालेले आहे त्याच्या हे पूर्णपणे ते रिपोर्ट झालेलं आहे, परंतु आज तक यात कुठल्याही प्रकारे एक रुपया सुद्धा शासनाने दिले नाही. ती एक तिसरी मागणी आहे. आणि चौथा म्हणजे आमचा टप्पा क्रमांक बारा, जी मेट्रो लाईन जी जाते कल्याण टू पेंधर म्हणजे तलोजा या इथे जी जाते त्याच्यासाठी आम्हाला आमच्या भूमिपुत्र नोकऱ्या मिळायला पाहिजेत आणि आम्हाला ती बांधकामासाठी जे परवानगी जी पाहिजे ती आम्हाला निशुल्क अशी बांधकाम परवानगी आम्हाला मिळाली पाहिजे आणि ते ताबडतोब आम्हाला ते त्या कामासाठी आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलन आम्ही बसलेलो आहोत.